नमस्कार सर्वांना. आज आपण ल या अक्षराची ओळख करून घेणार आहोत आणि लेखनही करणार आहोत. मराठी बालभारती, इयत्ता पहिली, पान नंबर 13. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. चित्र बघ. हे चित्र तुला ओळखता येईल का?
लसूण.
लसूण. या चित्रामध्ये ल असा आवाज आलेला आहे. पुढील चित्र बघ, ओळख.
पालक.
पालक. याच्यामध्ये ल हा आवाज आलेला आहे. पुढील चित्र बघ.
ढाल.
ढाल, बरोबर. या शब्दामध्ये ल हा आवाज ऐकू येतो. परत म्हण, लसूण.
लसूण.
ल.
ल.
हे अक्षर इथे वेगळ्या रंगामध्ये दाखवलेलं आहे. पालक.
पालक.
ल हे मधलं अक्षर वेगळ्या रंगानं दाखवलेलं आहे बघ. ढाल.
ढाल.
ल.
ल.
ल आवाज ऐक, ल अक्षर पहा, ल अक्षराला गोल कर. आता इथं काही शब्द दिलेले आहेत. ल हा आवाज ऐक, ते ल अक्षर पहा आणि त्याला गोल कर. बैल.
बैल.
ल.
ल.
या अक्षराला गोल कर. पेला.
पेला.
ल.
ल.
गाल.
गाल.
ल.
ल.
या अक्षराला गोल कर. लाडू.
लाडू.
याच्यामध्ये सुद्धा ल हे अक्षर आलेलं आहे, त्याला गोल कर. पुढील शब्द बघ, मला.
मला.
ल अक्षर बघ आणि त्याला गोल कर. वेल.
वेल.
ल अक्षराला गोल कर. लांब.
लांब.
ल.
ल.
लाल.
लाल.
ल अक्षराला गोल कर. आता इथे ल दोन वेळेस आलेला आहे, दोन्ही अक्षराला गोल कर. गिरव, लिही व म्हण. ल हे अक्षर आता तुम्हाला लिहायचं आहे, त्याला गिरवायचं आहे. या पद्धतीने ल अक्षर गिरव, लिही व म्हण. शब्द ऐक, शब्दातून अक्षरांचे ध्वनी वेगळे कर, शब्दातील अक्षरांइतक्या टाळ्या वाजव. जसे मासा.
मासा.
कप.
कप.
रुमाल.
रुमाल.
मलम.
मलम.
अक्षरे जुळवून शब्द तयार कर. शब्द सांगून उडी मार. जसे म का.
मका.
पा ल क.
पालक.
लाडू.
लाडू.
भाकरी.
भाकरी.